नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे नगरमध्ये धुळीचे साम्राज्य माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या मार्गदर्शनाने नगरमध्ये मास्क आणि गॉगलचे वाटप अहमदनगर शहरासह अनेक ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावर रस्त्यांचे काम चालू केले आहे अनेक ठिकाणी रस्ते खोदून ठेवलेले आहेत त्यामुळे धुळीचे साम्राज्य निर्माण झाले असून नागरिकांना येण्या जाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतोय धुळीमुळे अनेकांना श्वास नलिकेच्या त्रासाला देखील सामोरे जावे लागत आहे या सर्व गोष्टींचा विचार करून माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली नगर मनमाड रोडवरील प्रेमदान चौक येथे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नागरिकांना मास्क आणि गॉगलचे वाटप करून आंदोलन करण्यात आले शहरात विकासांचा उदो उदो केला जातोय पण विरोधकांनी आम्हाला विकास दाखवावा जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस भीमराज कराळे यांनी सांगितले यावेळी जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस ऋषिकेश शेठे अभिषेक जगताप चैतन्य ससे उमेश भांबरकर अक्षय शेठे सामाजिक न्याय विभाग युवक अध्यक्ष शुभम भाकरे विधानसभा अध्यक्ष अहमदनगर निलेश मालपाणी नितीन खंडागळे राहुल घोरपडे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर निवडणुकीच्या तोंडावर विकासाचा उदोध करण्यासाठी आपण पाहत आहेत नगर शहरामध्ये आज आम्ही प्रेमधन चौक भिस्तबाग चौक हा शह या शहरात धुळीचं वातावरण पाहण्यासाठी सर्वसामान्यांना नुसतं विकासाचा होता आपला सांगायचा विकास केला विकास केला हा कोणत्या प्रकारचा विकास आहे हा विरोधकाने आम्हाला कोणत्या प्रकारचा विकास आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे आज आम्ही जर मास्क वाटप आणि गॉगल वाटप या ठिकाणी यासाठी केली तर सर्वसामान्य माणूस आणि वयस्कर वृद्ध लोकांना या धुळीच्या आजारा आजारामुळे धूळ धुळीच्या आजारामुळे प्रॉब्लेम व्हायला लागलेले आहेत आपण पाहतायत की ही अडचण फक्त टिलोरवर फिरणाऱ्या सर्वसामान्य जनतेला माहीत असणार आहे नुसत्या विकासाचं वचन देऊन हा विकास होत नाही निकृष्ट दर्जाचा हा विकास एका पावसात आपण पाहत आहे सगळी खडी मोकळी झालेली आहे आणि सगळं सिमेंट एक साईडला आलेलं आहे त्यामुळे हा कोणत्या प्रकारचा विकास होऊ शकत नाही आणि सांगायचं गेलं तर सतत सांगितलं जातं आम्ही विकास करतोय विकास करतोय हा विकास नाही सर्वसामान्यांना चांगला विकास पाहिजे मोकळा श्वास घेतला आला पाहिजे पहिली गोष्ट तर नगर शहरात श्वास घ्यायचं सोडून द्या धुळीमुळे लोकांना श्वास घेता येत नाही आणि ज हे अडचण फक्त कोणाला समजणारे फोर व्हीलरमध्ये फिरून हे सर्वसामान्य जनतेची अडचण कोणाला करणार नाही आहे त्यासाठी सर्वसामान्यांसारखं सर्वसामान्यांना वाटण असं टू व्हीलरवर फिरून आपल्याला या ठिकाणी फिरावं लागणार आहे अशा प्रकारचा जर विकास होत असेल आणि याच्यात लवकरात लवकर जर चांगले कामं झाले नाही नगर शहरात तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष आणि अभिषेक कळंकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मोठ्या प्रकारचा रस्ता रोख करू आणि सर्वसामान्यांना ह्या विकास आणि होणाऱ्या धुळेपासून त्रासमुक्त करण्यासाठी आम्ही सर्व राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते रोडवर उतरल्याशिवाय थांबणार नाही ऐन निवडणुकीच्या तोंडावर जो काही विकासाचा ता गवगावा चाललाय आणि ह्या शहराची परिस्थिती इतकी उद्ध्वस्त करून ठेवली की आता सणासुदीचे दिवस म्हणजे आज खरं बघितलं तर नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आणि पुढे आता नवरात्र हे दिवाळी आहे व्यापारी लोकांचा परिस्थितीचा जर विचार केला तर व्यापारी लोकांना दोन्ही बाजूनी रस्ते असे उघडून ठेवलेत की आज शहरात व्यापारी लोक अक्षरशः उद्ध्वस्त झालेले आहेत आणि कमी जास्त काय तर कामं अशा पद्धतीचे केलेत की सगळा नगर शहर दुळुमय करून टाकले आणि त्यामुळंच नागरिकांचं आरोग्य लक्षात घेऊन आमचे माजी महापौर आणि शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक दादा कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज आमच्या पक्षाच्या वतीने इथे आंदोलन करतो आहे की नगरकरांची परिस्थिती लक्षात घेतली गेली पाहिजे म्हणून आम्ही आज गॉगल आणि मास दिलेत का मास दिलेत तर ह्या धुळीच्या त्रासामुळे जे काही आजार होतात रोग होतात श्वसनाचे रोग होतात डोळ्यांचे जे काही त्रास होतात ते वाचवण्यासाठी आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न करतोय आम्ही हे सगळं हे जे काही करणार आहे आम्ही हे पूर्ण शहरभर करणार आहे कारण अख्खं शहर यांनी उद्ध्वस्त करून ठेवलेलं आहे आणि हे जर यांनी या दोन तीन दिवसात नीट नाही केलं तर याच्यापेक्षा आम्ही तीव्र पद्धतीचं आंदोलन करू या शहरामध्ये तुम्ही मोठे मोठे फ्लेक्स लावले तुम्ही दावा करताय दीडशे कोटांनी तुम्ही दीडशे कोटीचे जे काम करताय त्याच्यात आम्हाला पण आनंद आहे पण दीडशे कोटी एका पावसामध्ये वाहून जायला नको हीच आमची मागणी आहे अभिषेक कळमकर साहेबांनी कायमच नगर शहर चांगलं व्हावं सुंदर व्हावं असं स्वप्न पाहिलेलं आहे आणि हे जे तुम्ही काम करताय हे जर चांगल्या पद्धतीने झालं तर याच्यात निश्चितच आम्हाला आनंद होईल आज तुम्ही एवढे मोठे फ्लेक्स लावले आहेत पण जर त्या फ्लेक्सला खर्च कर करण्याऐवजी हे रोड जे खानले आहेत आपण या रोड खांदल्यावर काय उपाययोजना करता येईल याच्या धुळीचा त्रास होणार हे तुम्हाला जर माहिती होतं त्याच्यावर काहीतरी उपाययोजना आधी करायला पाहिजे होत्या या रोडवर पाण्याची टँकरनी पाणी मारणं म्हणा अशा प्रकारच्या काही जर तुम्हाला उपाययोजना केल्या असत्या तर निश्चितच नगरकारांना आनंद झाला असता पण अशा प्रकारचं काही न करता तुम्ही तुम्ही हा निधी आणलाय आणि हर शहराला दाखवताय या अपेक्षित नव्हतं हे काम तुम्ही करताय आणि चांगल्या पद्धतीचं करताय जर हे नगर शहरांनी पाहिलं असतं त्याच्यावर उपाययोजना केल्या असत्या तर निश्चितच नगरकारांना आनंद झाला असता तुम्ही दाखवण्याऐवजी उपाययोजना करायला हव्या होत्या संपूर्ण नगर धुळीच्या विळख्यात मास्क घ्या आणि श्वास घ्या मोकळा असं आम्ही आज या नगर शहरामध्ये प्रे, प्रेमनान चौकामध्ये वाटप मास्क आणि गॉगलचं वाटप केलेलं आहे अभिषेक दादा कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा